त्यांचं नाव धैर्यशील असलं तरी त्यांच्यात धैर्य राहिलं नाही, केंद्रीय राज्यमंत्री आठवले. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील व मोहिते पाटील यांनी घेतलेला निर्णय चुकला असून धैर्यशील मोहिते पाटील यांच्यातच आता धैर्य राहिले नसल्याची टीका केंद्रीय राज्यमंत्री ramdasathawale यांनी महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ kurduwadi तील गांधी चौकात आयोजित केलेल्या सभेत केली. महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार संजय मामा शिंदे, आमदार प्रसाद लाड, बापूसाहेब जगताप, प्राध्यापक शिवाजी सावंत, महेश चिवटे, सुनील सर्वगोड आदी जण यावेळी उपस्थित होते. पुढे बोलताना आठवले म्हणाले की धैर्यशील मोहिते पाटील महायुतीसोबत राहिले असते तर त्यांना निश्चितच काहीतरी दिले गेले असते, पण ते राहिले नाहीत. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी या madha मतदारसंघात पाण्याचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न मोठ्या प्रमाणावर सोडवले आहेत. विकासाची कामे करण्यात ते अग्रेसर आहेत, त्यामुळे जनता त्यांच्या पाठीशी आहे. त्याचबरोबर संविधान कोणीही बदलू शकणार नाही. सध्या याबाबत विरोधक हे खोटा प्रचार करत आहेत, त्याला कुणी बळी पडू नये असं देखील ते म्हणाले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.